अकोट मतदारसंघातील सर्व माता भगिनींना, बांधवांना, युवकांना आवाहन करतो की आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्रकाशभाऊ भारसाकडे यांच्या अथक परिश्रमाने आज अकोट तालुक्यामध्ये उपविभागीय अधिकारी कार्यालय सोबतच तहसील कार्यालयाचे एकोणवीस कोटी पन्नास लक्ष एवढ्या भरगच्च निधीचं भव्य दिव्य असं सहा एकरामध्ये कार्यालय आज थाटात उभं आहे. त्याचा लोकार्पण सोहळा उद्या दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्या राज्याचे महसूल मंत्री तथा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या शुभ हस्ते आणि प्रकाशभाऊ भारसाकडे यांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य अशा स्वरूपात त्या ठिकाणी कार्यक्रम लोकार्पणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. समस्त नागरिकांना मी विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं व भविष्यासाठी या कार्यालयाचा लाभ या सर्व तालुक्यातील सर्व नागरिकांना त्या ठिकाणी मिळणार आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे की आपण उद्या उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवा.
देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है.